हा, काय काय काय
ते त्यांना कोकण मालाचा पण फोटो काढून.
पण मला तर फोटो माझ्याकडे सगळं.
कारण काय?
माननीय पोलीस आयुक्त सर Nashik शहर यांनी सध्या अंमली पदार्थ विरोधी जी मोहीम राबवण्याचे आदेश दिले, त्या मोहिमेमध्ये आम्ही सर्च ऑपरेशन करत असताना काल PSI Motilal Patil आणि त्यांची डिटेक्शनची टीम ही गंगापूर गावाच्या जवळ असल्याने त्या ठिकाणी गंगापूर गावातून एक इन्फॉर्मेशन मिळाली की त्या ठिकाणी जो एक संशयित इसम आहे तर तो काही अंमली पदार्थाची विक्री करत आहे. त्यांनी मला इन्फॉर्मेशन दिली, मी वरिष्ठांना कळवली. त्यानुसार आम्हाला जे आदेश देण्यात आले त्याप्रमाणे आम्ही छापा कारवाई राबवण्याचं ठरवलं. संपूर्ण कारवाई आम्ही व्यवस्थित पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला छापा कारवाईमध्ये अनिल दत्तू गुंजाळ, वय वर्ष 35, राहणार क्रांती चौक, पेठगल्ली, गंगापूर गाव हा व्यक्ती मिळून आला. त्याच्या कब्जामध्ये आम्हाला जवळजवळ 6 किलोच्या आसपास 5 किलो 805 ग्रॅम गांजा, सुका गांजा, काही गांजाची पावडर, त्याचप्रमाणे चिलीम होत्यात, लाल आणि काळ्या मातीच्या ज्या चिलीम असतात गांजा ओढण्यासाठी वापरल्या जातात, त्या चिलीम मिळाल्यात. काही जो गांजा असतो तो पॅकिंग करण्यासाठी म्हणजे विक्रीसाठी ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात, छोट्या पॉलीपॅक असतात, तर त्या पॉलीपॅक पिशव्यांमध्ये काही गांजा पॅक केलेला आणि काही रिकाम्या मिळून आल्यात. तर सदरचा जो इसम आहे तर हा गांजा विक्री करण्यासाठीच त्याने बाळगला होता. त्यानंतर आम्ही त्याला ताब्यात घेतलं, सगळी प्रोसेस पूर्ण करून सध्या तो आमच्या कस्टडीमध्ये आहे. माल आम्ही जप्त केलेला आहे आणि भविष्यात आम्हाला त्याच्याकडून तो कोणाकडून माल आणला त्याने त्याबाबतची माहिती मिळू शकते आणि ही कारवाई पुढे सरकू शकते. तपासामध्ये आम्हाला बरंच काही निष्पन्न होईल.
किती लाख?
जो हा माल आहे तर आतापर्यंत आम्ही 1,55,000 रुपयाचा माल त्याच्याकडून जप्त केलेला आहे.
कुठून आणायचे?
सांगितलं आहे की तो ग्रामीण भागातून Nashik ग्रामीणच्या जे काही त्याने नावं सांगितले त्या परिसरातून तो आणायचा आणि त्याच्याबाबत त्याच्यासोबत तो स्वतः एक रिक्षा चालवायचा. तर त्या रिक्षाने तो कधी कधी जायचा तर कधी असं म्हणजे कोणाची लिफ्ट घेऊन जायचं आणि त्या तो गांजा आणायचा. त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन आम्हाला पक्की मिळाल्यानंतर आम्ही त्याची खात्री झाल्यानंतरची सुद्धाची कारवाई केलेली आहे. त्याला आम्ही कोर्टात हजर केलं आहे. सोमवारी 4 तारखेपर्यंत आम्हाला PCR मिळालेला आहे. PCRमध्ये सध्या तो आमच्या कस्टडीमध्ये आहे. API Mahajan त्याचा तपास करताय. तपासामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील तपास करीत आहोत आणि त्या तपासामध्ये आम्हाला अजून काही अंमली पदार्थाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे.